हाय हॅलो नमस्कार, मी शीतल तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आहे अंगारकी चतुर्थी, तर आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे. डाळ शिजवलेला व्हिडिओ काही शूट केला नाही. डाळ बारीक करायचं इथून शूट केलं, इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू दाखवते. डाळ छान शिजली होती, इथं बारीक करायचं चाललं आहे माझं. तर बारीक करून झाली माझी डाळ. इथे मी गुळाचा वापर करणार आहे. गुळ हा बारीक करून घेतला आहे. गॅस बारीक गॅसवर मी पूर्ण मिक्स करून घेते, जेणेकरून पुरण हे पटकन आणि खाली पटकन होईल आणि खाली पण चिटकणार नाही. हे पहा, खाली चिटकू नये म्हणून मी सारखं ह्याला हलवत आहे. पुरण हे रेडी झालं आहे, हे पहा. आता आपण आमटी बनवून घेऊयात. त्यासाठी मी पातेल्यामध्येच तेल टाकले. तेल थोडं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडल्याच्या नंतर मी अगोदरच सगळं रेडी करून ठेवले. हे लसूण पेस्ट करून ठेवली होती ते पण घातले. नंतर एक कांदा भाजला होता तो पण वाटून घेतलेला आहे. थोडं कढीपत्ता टाकले. नंतर हे कांदा कांदा टाकून छान असं लालसर होईपर्यंत थोडं भाजून घेते. नंतर मी चिंच पण भिजू घातलेली आहे. पूर्ण असं लालसर झाल्याच्यानंतर ही घरी केलेला मसाला आहे काळं तिखट, ते घालते मी. छान असं हलवून घेते त्याला पण. खूप छान असं बनते आमटी. नंतर हे चिंच जे आहे ते गरम पाण्यामध्ये बारीक केलेली मी त्याच्यामध्ये घालते. नंतर जे काही आपण पाणी ठेवलेलं असतं, जितकं बनवायचं आहे तितकं आपण याच्यामध्ये पाणी टाकून ॲडजस्ट करायचं. आणि नंतर चवीनुसार मीठ टाकते. नंतर थोडी चिरलेली कोथिंबीर कोथिंबीर घालून छान असं हलवून याला एक दोन मिनटं असं उकळी येईपर्यंत आपण याला झाकून ठेवायचं. तयार झाली आपली. चला आता आपण पोळी बनवून घेऊयात.
आमटी.
हे पहा, छान अशी पोळी बनवली आहे. इथं आता आपण पोळी बनवून झाली, आपण आता इथं भाजून घेऊया. खूप छान असं फुगली, खूप छान पोळी पण खूप पोळ्या जमलेल्या आहेत सर्व पोळ्या, हे पाहू शकता.
छान फुललेले आहेत.
अशाच पूर्ण टम्म फुगलेल्या पूर्ण पोळ्या मी इथे बनवून घेतली आहे. हे पाहू शकता. आता आपल्याला पूजेची तयारी करायची आहे. हे पहा, पूर्ण पोळ्या बनवून झालेल्या आहे.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मो.
पूजा झाली आणि नंतर जेवण पण करून घेतलं आणि पूर्ण किचन मोठा हा आवरला. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.